भामरोड.
टाकायचं मसाला लावून घ्यायचा, म्हणजे कसं छान आतपर्यंत.
आणि ही दोन बघा, ही दोघं बघा कशी मोबाईलमध्ये घुसलेली आहेत दोघं पण. हा एक आणि ही हा एक. बघा बघा बघा, ही ओळखलत का? <laughs> हा, हाय कर, हाय. इकडे हाय कर, हाय कर, हाय, हॅलो कर, hi.
इकडे ये, इकडे.
Hello and welcome to my new vlog. तर कसे आहात तुम्ही सगळे? I hope की तुम्ही सगळे मस्त आणि मजेत असाल. तर आज आमच्या इथे लावत आहे, तुम्हाला आता अंदाज आला असेल की पोपटी लावत आहे.
हा, स्पेशल मुंबईवरनं माणसं आलेली आहेत.
आणि हा तर आज आमच्याकडे जे गेस्ट आले होते ते सगळे मुंबईवरनं पाहुणे आले होते माझे. आणि यांची जी मावशी आहे मुंबईला जी राहते, त्यांचा मुलगा आलेला, बंटीभाऊ आलेले आणि बंटीभाऊंचे काही फ्रेंड्स लोकं आली होती. सो आम्ही त्यांच्यासाठी, त्यांना खास पोपटी खायची होती, सो पोपटीचा खास बेत केला होता. आणि काही जण म्हणजे नॉन मराठी होते, सो त्यांना माहिती नव्हतं की काय असतं पोपटी. आणि इथे आतमध्ये
ह्याच्यामध्ये लाल तिखट, काश्मीरी तिखट, लिंबू पिळलाय, कसुरी मेथी, मीठ आणि आता कोथिंबीर टाकायची आहे, म्हणजे त्याच्याने छान टेस्ट येते. आणि ते नंतर ह्याला लावायचं.
तर आमच्या वहिनी साहेब आता व्हेज पोपटीसाठी तयारी करतायत. आणि आम्ही आता पोपटीमध्ये काय काय टाकणार आहे? मका, बटाटा, पनीर आणि ॲज युजल शेंगा पावट्याच्या आणि मटारच्या.
पनीर. व्हेज पोपटीला तुम्ही वांगी टाकू शकता, तुम्हाला जर आवडत असतील तर. छान मसाला बनतो.
ओके.
तर नाही
हा, ही एक मेन गोष्ट आहे नाही का?
हे
स्वतःच तयार केलेला आहे मसाला, कसा तयार करायचा.
मी स्वतःहून केलेला आहे तो, कोणत्याही यूट्यूबवर बघून केलेला नाही आहे. स्वतःचं काय ते इनोग्रेशन केलेलं आहे, मी स्वतःहून तयार केलेलं आहे.
तर आमच्या वहिनींनी खास पोपटीचा मसाला, म्हणजे त्या व्हेज खातात कारण त्या नॉनव्हेज खात नाहीत, म्हणजे लिमिटेड नॉनव्हेज खातात, म्हणजे चिकन मटन नाही खात, फिशमध्ये पण लिमिटेड मच्छी असते. सो त्यांनी तो असा एक स्वतःहून असा एक मसाला तयार केलेला आहे आणि तो आम्ही व्हेज पोपटीमध्ये ट्राय करणार आहोत.
प्रकारचा मस्त लावून घ्यायचा, म्हणजे कसं छान आतपर्यंत तो जातो.
म्हणजे सो मक्याला आणि पनीरला आणि बटाट्यामध्ये असं, आणि आम्ही कांदाही टाकला होता त्याच्यामध्ये, आम्ही असा मसाला भरला होता आणि खूप छान मसाला म्हणजे लागत होता.
आणि ह्यात मी 2 चमचे दही पण टाकले, कारण लिंबू कमी होता त्यामुळे 2 चमचे दही टाकलेलं आहे.
त्याची टेस्ट इतकी छान लागत होती ना मक्याची, काही विचारू नका. खूप मस्त झालेलं होतं आणि त्यांचं ते स्वतःचं इनोव्हेशन आहे काहीतरी.
थंड
आणि इथे बाहेर पोपटीची तयारी चालली होती. हा जो पाला आहे तो माझ्या मिस्टरांनी खूप आधी काढून ठेवला होता, म्हणजे संध्याकाळी.
भामरोड.
त्याच्यानंतर हा जो पाला आहे ना, ह्याला भांबरूडचा पाला बोलतात.
लावलंच ना.
जवळ पण करतो वाटतं.
कोणता वाण बोलतात त्याला?
भामरूड.
भामरूद.
भामरूड.
भामरूद.
याचा टाक गुजरात नाही. अरे
दोन व्हेज, दोन पोपट्या लावणार आहे, व्हेज आणि नॉन व्हेज.
व्हेज आणि नॉन व्हेज.
व्हेजवाले जास्त आहे.
नॉनव्हेजची संख्या कमी आहे आज. हा.
थंडी चालू झाली ना की आमच्या इथे हा पोपटीचा सीझन चालूच होतो आणि सारखे म्हणजे वार असतील तेव्हा आणि ऑफ वारलासुद्धा आमच्या इथे पोपटी लागतच असते. व्हेजचीसुद्धा म्हणजे आता आम्ही लावतो, नॉनव्हेजची तर असतेच असते, व्हेजचीसुद्धा खूप छान असते. आणि मागच्या वर्षी तर आम्ही त्याच्यामध्ये फिशसुद्धा ट्राय केली होती, बांगडा आणि काय म्हणतात कोलंबी, ते सुद्धा आम्ही मस्त केळीच्या पानामध्ये रॅप करून छान स्टीम केले होते मटक्यामध्ये आणि खूप छान लागत होते. खूप मस्त असं मटक्यामध्ये आणि थंडीमध्ये ना बाहेर बसून खायला खूप मजा येते गरम गरम नक्कीच. आणि खास म्हणजे खूप काही लोकांना माहिती नव्हतं, तर काही लोकं मुंबईवरनं, पुण्यावरनं बरीच जणं आमच्या इथे येत असतात पोपटीसाठी खास, कारण सध्या आमच्या इथे पोपटीचा सीझन चालू आहे. तर हे आधी पाला, भामरूटचा जो पाला आहे त्याची पानं म्हणजे मटक्यामध्ये आधी भरून घेतली. त्याच्यानंतर पावट्याच्या शेंगा, मटार आणि जे चिकन आता होतं नॉनव्हेज जे मॅरिनेट करून ठेवलेलं मॅरिनेट करायला ते चिकन टाकलं. आणि नंतर काही चिकनचे पीस आहेत ते हे असं म्हणजे केळीच्या रॅपमध्ये रॅप करून, केळीच्या पानामध्ये, सॉरी, केळीच्या पानामध्ये रॅप करून ते टाकत होते. आणि कधीकधी आम्ही सिल्वर फॉईल पेपरसुद्धा वापरतो. जर आम्ही आपला पनीर टाकायचा असतो तर आम्ही पनीर सिल्वर फॉईलमध्ये रॅप करूनसुद्धा आपण त्याच्यामध्ये टाकू शकतो आणि खूप मस्त छान लागतात. माझे मिस्टर जे आहेत ना ते आता पोपटीचे एक्सपर्ट झालेले आहेत. खूप मस्त मटका पटापट भरून घेतात. आणि ह्याच्यामध्ये ना मेन गोष्ट अशी असते की आपण ह्याच्यामध्ये तेलाचा अजिबात वापर करत नाही, बिना तेलामध्ये हे होतं. आणि हा जो जो पाला आहे ना तो खूप औषधी पाला आहे, म्हणजे त्याचे खूप औषधी गुणधर्म आहेत. आणि त्याच्यामध्ये आपण ओवासुद्धा ॲड करतो, वरना ओवा आणि मीठ, तर खूप त्याच्यावरच ते सगळं स्टीम होत राहतं.
ही अंडी आपल्यालाच ना, व्हेजवाल्यांची आहेत का त्याच्यात?
व्हेज अंडी नाही आहेत.
फायनली आम्ही आमची पोपटी लावून झालेली आहे आणि त्याच्यानंतर किमान म्हणजे अर्धा तासानंतर मटके काढून घेतले. तोपर्यंत सगळ्यांनी मस्त शेकोटीचा आनंदसुद्धा घेतला थंडीमध्ये बाहेर उभं राहून.
मी बोलले ना तसंच झालं, पनीर वेगळा झाला.
नाही नाही, पण आता काढले खाल्ले तर.
हो काय? चला व्हेजवाले या.
तर हा व्हेज मटका आधी काढला, कारण व्हेज काय शिजायला जास्त टाईम नाही जात, म्हणून सर्वात आधी तो काढून घेतला आणि आम्ही मस्त आधी गरम गरम सगळे व्हेजवाले खायला बसलो. त्याच्यानंतर इथे नॉनव्हेजवाल्यांची पोपटी थोड्या वेळाने 5-10 मिनटानंतर काढली आणि खूप मस्त छान अशी केळीच्या पानावरती स्प्रेड केलं त्याला आणि सगळ्यांनी मस्त ताव मारला पोपटीवरती. तर तुम्हाला माझा हा आजचा छोटासा vlog कसा वाटला तर मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि छान छान कमेंटसुद्धा करा.
कवा तिकडं.
भेटूया आपण एका नवीन vlogमध्ये. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. Take care to all. Bye.